पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं Pakistan विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. भारतानं सिंधू पाणी कराराला स्थगिती दिलेली आहे. या कारवाईमुळे Pakistan चांगलाच बावचळलाय. पीपीपी अध्यक्ष बिलावल भुट्टोनं भारताला धमकी दिलेली आहे. सिंधू पाणी कराराला स्थगिती दिल्यानंतर आता Pakistan चांगलाच बावचळलेला आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ यांनी देखील दर्पोक्ती केलेली आहे.
इस दरिया से हमारा पानी बहेगा या उनका खून बहेगा.
आपण जो महत्वाचं शस्त्र उगारलेला आहे तो आहे सिंधू नदी पाणी वाटप करार, तो भारताने स्थगित केलेला आहे. त्याची भीती ही पाकिस्तानच्या सरकारला असल्यामुळे ते आता अत्यंत बिथरलेले आहेत आणि त्यांना कशा पद्धतीने रिॲक्ट व्हावं हे कळत नाहीये.
पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर भारत ॲक्शन मोडवर आलाय. या हल्ल्यानंतर भारतानं सिंधू करार स्थगित केला. दरम्यान यानंतर पाकिस्तानी नेत्यांकडनं भारताला पोकळ धमक्या दिल्या जात आहेत. भारतानं सिंधू नदीवर हल्ला केल्यास सिंधूच्या बदल्यात रक्ताचे पाट वाहणार अशी धमकी बिलावल भुट्टोनं भारताला दिली आहे.
मोदी ने और उनकी हुकूमत ने ऐलान किया कि अब वो ये मुआहिदा नहीं मानते. और मैं सखर में इसी सिंधु दरिया के साथ खड़े होके भारत को कहना चाहूंगा कि सिंधु हमारा है और सिंधु हमारा रहेगा. या इस दरिया से हमारा पानी बहेगा या उनका खून बहेगा. ऐसे नहीं हो सकता.
आपण जो महत्वाचं शस्त्र उगारलेला आहे तो आहे सिंधू नदी पाणी वाटप करार, तो भारताने स्थगित केलेला आहे आणि याचे इतके भयानक परिणाम हे पाकिस्तानच्या सर्वसामान्य जनतेवरती पडणार आहे. पाकिस्तानची ऐंशी टक्के शेती ही सिंधूच्या नद्यांच्या पाण्यावरती विसंबून आहे, तीस टक्के उद्योग त्यावरती विसंबून आहेत आणि त्यामुळे तिथल्या सर्वसामान्य जनतेला पुढच्या काळामध्ये भयानक परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे आणि त्याची भीती ही पाकिस्तानच्या सरकारला असल्यामुळे ते आता अत्यंत बिथरलेले आहेत आणि त्यांना कशा पद्धतीने रिॲक्ट व्हावं हे कळत नाहीये.
केवळ बिलावल भुट्टोच नव्हे तर पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफही चांगलेच घाबरलेत. भारतानं घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर Pakistan चांगलाच बिथरलाय. भारताच्या हल्ल्याला उत्तर देण्यासाठी तयार असल्याचं शाहबाज शरीफ यांनी म्हटलं. तर या प्रकरणाच्या तटस्थ चौकशीसाठी तयार असल्याचं शरीफ यांनी सांगितलंय.
Pakistan Is open to participate in any neutral, transparent and credible investigation.
पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्याकडनं जे वक्तव्य येत आहेत ते पूर्णपणे विरोधाभासांनी भरलेले वक्तव्य आहेत. एकीकडे ते म्हणतात की याची निपक्ष चौकशी झाली पाहिजे आणि त्यासाठी दोन इस्लामिक देशांची नावं ते पुढे करतायत. दुसरीकडे आम्ही भारताला जशास तसे उत्तर देऊ. ह्या त्यांच्या ज्या आहेत हे अत्यंत केविलवाणे प्रयत्न आहेत. हे प्रामुख्याने पाकिस्तानी जनतेला स्वतःची डावललेली प्रतिमा ही कुठेतरी सुधारण्याचा प्रयत्न ते करतायत. कारण यावेळेला भारताने जो दणका दिलेला आहे तो दणका इतका भयानक आहे की पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावरती जन जनतेचा उठाव हा पाकिस्तानमध्ये होऊ शकतो आणि Pakistan फुटू शकतो.
भारतानं सिंधू करार स्थगित केल्यानंतर Pakistan चांगलाच बावचळला, कारण पाकिस्तानची लाखो हेक्टर शेती सिंधू नदीवर अवलंबून आहे. त्यामुळे भारतानं हा निर्णय घेतल्यामुळं पाकिस्तानला थेंब थेंब पाण्यासाठी तरसावं लागणार आहे. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ मध्ये जागतिक बँकेच्या मदतीनं सिंधू पाणी करार करण्यात आला. भारत आणि पाकिस्तानमध्ये वाहणाऱ्या सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या सतलज, बियास, रावी, झेलम, चिनाब या नदीचं पाणी दोन्ही देशांनी वाटून घेण्याच्या कराराला सिंधू पाणी करार म्हणतात. भारताला पूर्वेकडील बियास, रावी आणि सतलज या नद्यांचं पाणी वापरण्याची परवानगी आहे, तर पाकिस्तानला पश्चिमेकडील चिनाब, सिंधू आणि झेलम या नद्यांचं पाणी वापरण्याची परवानगी आहे. या करारानुसार भारताला सहा नद्यांच्या पाण्यापैकी फक्त वीस टक्के पाणी मिळतं, तर पाकिस्तानकडनं ऐंशी टक्के पाण्याचा वापर केला जातो. या नद्या पाकिस्तानमध्ये विशेषतः पंजाब आणि सिंध प्रांतात शेतीसाठी महत्त्वाच्या आहेत. या करारादरम्यानच दोन्ही देशांमध्ये कायमस्वरूपी सिंधू आयोगाची स्थापना करण्यात आली, ज्याची दरवर्षी बैठक होते. भारतानं सिंधू करार स्थगित केल्यानंतर Pakistan चांगलाच बिथरलाय. त्यामुळे पाकिस्ताननं पुन्हा गरळ ओकायला सुरुवात केली आहे. दहशतवाद्यांचा आका असणाऱ्या पाकिस्ताननं कितीही धमक्या दिल्या तरी भारत मात्र या धमक्यांना भीक घालणार नसून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.